नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि OBC आरक्षण बचाव आंदोलन हे दोन्ही आंदोलनं चालू आहे. खरं तर भारताचं संविधान हे प्रत्येकाला आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य देतं, त्या व्यतिरिक्त आपल्या मागण्या सरकारसमोर मांडण्याचं स्वातंत्र्य देतं. परंतु हे सगळं करत असताना काही नीतिमत्ता, तत्व पाळण्याचे काही नियम भारताच्या समाजाने समाजाला घालून दिलेले आहेत. ते काही कागदावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले नाही आहेत, कारण त्यांना माहिती नव्हतं की येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये अशाही अवलादी जन्माला येतील की ज्या अवलादी नंतर प्रत्येक गोष्ट संविधानाने ही अशी सांगितली का, तशी सांगितली का, असे प्रश्न उपस्थित करणारी अवलाद इथे जन्माला येईल असं कदाचित स्वप्नातही त्यांना वाटलं नव्हतं. आणि म्हणून काही गोष्टी समाजाने समाजासाठी नियम घालून करायच्या असतात आणि त्या कागदावर लिहिण्याच्या नसतात, तर त्या आपल्या जिव्हाळ्याच्या भावना समजून घेण्याच्या गोष्टी असतात. आता सध्या महाराष्ट्रामध्ये अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे आणि त्याच्याच वेशीवरती वडीगोद्री येथे हाके आणि वाघमारे हे तथाकथित स्वतःला OBC म्हणवणाऱ्यांचं उपोषण चालू आहे. परंतु या वादामध्ये OBC आणि मराठा या समाजामध्ये वितुष्ट निर्माण करणारी चाल आता खेळल्या जात आहे आणि मराठा समाज शांत आहे, तो पेटत नाहीये किंवा आपल्याला अजून पब्लिसिटी पाहिजे, हवे त्यांनी TRP तेवढी भेटत नाहीये, गर्दी जमा होत नाहीये, याच्यामुळे अत्यंत तणावग्रस्त होऊन हाके आणि वाघमारे यांची जीभ आता कुठल्या कुठेही चालायला लागलेली आहे. महाराष्ट्राच्या संदर्भाने आपण जर विचार केला तर एक छत्रपती शिवाजी महाराज होते ज्यांनी महाराष्ट्र घडवला आणि दुसऱ्या बाजूला फुले शाहू आंबेडकर होते ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला. आणि त्याच शाहूंची गादी, छत्रपती शाहू महाराजांची जी गादी आहे त्याचे वारसदार, त्याचे वंशज म्हणजे छत्रपती संभाजी राजे. यांच्याबद्दल बोलताना वाघमारे आणि हाकेंनी अत्यंत वाईट वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य काय आहे हे आपण बोलणार आहोतच, परंतु ते वक्तव्य ऐकल्यावरती तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल, नक्की हाके आणि वाघमारे बहुजनांचे आहेत का? इथपर्यंत प्रश्न पडावा इथपर्यंत आता यांची जीभ हसडलेली आहे. आता नेमकं काय प्रकार आहे समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर जरांगे पाटील आणि हाके वाघमारे यांचं काही जे काही द्वंद्व चालू आहे ते बऱ्याच दिवसांपासून चालू आहे. मुळात त्याच्यात एक फरक आहे की एक व्यक्ती स्वतःच्या समाजाला आरक्षण मागतोय तर दुसरे व्यक्ती स्वतःच्या राजकीय नेत्याची आणि पक्षाची कातडी वाचवण्याचा प्रयत्न करताय. हा या दोन्ही आंदोलनातला मूळ फरक आहे. जर तसा नसता तर OBC समाज हा हाके आणि वाघमारेंच्या पाठीशी उभा राहिला असता, परंतु तसं होताना काही दिसत नाहीये आणि त्याचाच तणाव इतका झालेला आहे की आता यांना कळत नाहीये हे काय बोलतात. छत्रपती संभाजीराजे जरांगे पाटलांना भेटले, भेटल्यानंतर त्यांनी फक्त अगदीच जवळजवळ आंदोलनं करणं योग्य नाही वगैरे वगैरे असे विचार मांडले. विचार मांडण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना आहे, परंतु त्याच छत्रपती संभाजीराजेंबद्दल तो काय झक मारायला गेला होता का, हा शुद्धीत असतो का, असा एकेरी उल्लेख करणे आणि त्यानंतर झक मारायला गेला होता का असे अत्यंत घाणेरडी भाषा वापरणे ही स्वतःला सुशिक्षित म्हणवणाऱ्या, स्वतःला OBC म्हणवणाऱ्या हाकेला कळतंय का तो कोणाबद्दल आणि काय बोलतोय? ज्या छत्रपती शाहू महाराजांनी अख्ख्या भारतात नाही जगभरामध्ये आरक्षणाची पायाभरणी केली, त्यांचे थेट वंशज आणि त्यांच्याबद्दल ही भाषा, आरक्षणाचं आंदोलन करणाऱ्यांची ही भाषा, आणि हा हाके स्वतःला सुशिक्षित समजतो, हा हाके स्वतःला जरांगेंपेक्षा मी बुद्धिवान आहे असं म्हणतो, हा हाके मला संविधान माहिती असं म्हणतो. अरे संविधानाने आदर करण्याचं सांगितलेलं आहे हे तुला कळणार आहे का हाके? तर एकूणच महाराष्ट्रामध्ये संताप निर्माण करणे आणि या गोष्टींमधून महाराष्ट्रामध्ये दंगल घडवून आणण्याचा प्रयत्न अशा वक्तव्यांमधून केला जात आहे. पहिले रस्ता अडवला, कोणीच काही बोललं नाही. नंतर घोषणाबाजी सुरू केली, काही बोललं नाही. दगडफेक केली, काही बोललं नाही. भगवा फाडण्याचा प्रयत्न केला, काही बोललं नाही. आता एवढं करूनही आपलं आंदोलन काही मोठं होईना, यामुळे तणावात येऊन आता हे नशेत बोलल्यासारखे, गांजा पिऊन बोलल्यासारखे बोलायला लागलेले आहे. आपले विचार पटतील किंवा नाही पटणार, परंतु एखाद्या व्यक्तीबद्दल बोलत असताना त्याची भाषा काय असावी याचं भान देखील आता या हाके आणि वाघमारेंना राहिलेलं नाहीये. अर्थातच आता ते म्हणतील की हे तर भुजबळांनाही बोलले. अरे बाबा, हजारो कोटींचा घोटाळा करणारा, जेलमध्ये बेसन खाणारा भुजबळ आणि छत्रपती संभाजी राजे यांच्यामधला फरक समजत जर नसेल तर तुम्ही महाराष्ट्राची औलाद आहात का, इथपर्यंत प्रश्न तुमच्यावरती उपस्थित होणार आहे.
तर मित्रांनो, हाके आणि वाघमारे यांचा अत्यंत निंदनीय वक्तव्य आहे आणि ही खरंच महाराष्ट्राची आणि बहुजनांची अवलाद आहे का हा प्रश्न आता निर्माण होतोय. कारण ज्या छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाची पायाभरणी केली, ज्या महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गोष्टी महाराष्ट्राला दिल्या, त्यांच्या वारसांबद्दल बोलताना आपली भाषा काय असावी हे जर एखाद्या व्यक्तीला कळत नसेल तर तो स्वतःला बहुजन म्हणून घेण्याच्या लायकीचा आहे का हे महाराष्ट्राने आता तपासून बघितलं पाहिजे. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला क्लेशदायक जर वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण अशा हाकेच्या आणि वाघमाराच्या वक्तव्याला ओबीसीच काय महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती पाठिंबा देऊ शकत नाही, हे आता नागडे झालेले आहे आणि त्यामुळे यांना महाराष्ट्रभर पोहोचवणं आता गरजेचं झालेलं आहे. एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला योग्य वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.